न तळता तुम्ही कधी manchurian खाल्लं आहे का? नसेल खाल्लं तर ही recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. मी इथे कोबी घेतला आहे, तो आधी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर आता अर्धा कोबी मी इथे वापरणार आहे. जाडसरच इथे कापून घेते आणि त्यानंतर चॉपरमध्ये अगदी बारीक असा करून घेणार आहे. जर तुमच्याजवळ चॉपर नसेल तर चाकूनेच अगदी बारीक असा कोबी आपल्याला कापून घ्यायचा आहे. चाकूने सुद्धा अगदी खूप बारीक असा होत नसेल तर कडा असलेला ग्लास किंवा वाटी घ्यायची आणि त्याच्याने तो बारीक करून घ्यायचा, म्हणजे अगदी बारीक असा कोबी होतो. एक मध्यम आकाराचा कांदा, एक शिमला मिरची, पातीचा कांदा, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून यामध्ये घातल्या. यात मैद्याचा किंवा कॉर्नफ्लोअरचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. आता आलं लसूणसुद्धा मी इथे बारीक करून घेतलं, ते यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व भाज्या आलं लसूण व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलं. 3 चमचे यामध्ये सोया सॉस घालायचा आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने मी इथे सॉस मोजून घेतला. 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं. आता सर्व सॉस आणि मीठ या भाज्यांना चांगलं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर यात मैदा किंवा कॉर्नफ्लोअर न वापरता आज आपण तांदळाचा पिठाचा वापर करणार आहोत. मी इथे 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ते आता सर्व मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, जे भाज्यांना पाणी सुटलेलं असतं ना त्यामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वापरू शकतात. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि हे बघा, एक मी इथे सुती कापडा घेतला आहे, तो ओला करून पिळून घ्यायचा आणि पोळपाटवर ठेवला आहे. जर तुम्हाला हवं तर तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकतात. माझी मुलं कमी तिखट खातात म्हणून मी इथे तिखट कमीच घातलं आहे. जर तुम्हाला हवं तर अजून अर्धा चमचा यामध्ये लाल मिरची पावडर तुम्ही टाकू शकतात. आता एक छोट्या आकाराचा गोळा घेतला आणि तो बोटांनी अशा पद्धतीने आपण थालीपीठ थापतो ना त्या पद्धतीने हा पराठासुद्धा आपल्याला इथे हातांनी किंवा बोटांनी थापून घ्यायचा आहे. जर हाताला चिकटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी लावू शकतात आणि पाणी लावून चांगला पातळसर असा हा पराठा मी इथे थापून घेतला आणि तवा गरम करून घेतला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून एखाद्या कापडाने पुसून घ्या आणि त्यानंतर आता हा पराठा मी तव्यावर घातला. मध्यम आचेवर आता दोन्ही बाजूंनी आपल्याला हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवा, गॅस कुठेही फुल करायचा नाही. मध्यम आचेवर छान कुरकुरीत असे हे पराठे भाजून तयार होतात. कमीत कमी तेलाचा वापर करून मस्तच असे मंचुरियनच्या चवीचे हे पराठे लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर दुसरासुद्धा पराठा मी इथे थापून घेतला आणि अगदी हळूवारपणे त्याची खालची बाजू आपल्याला इथे काढून घ्यायची. पहिल्या पराठ्याला थोडंसं हळूवारपणे काढायचं, त्यानंतर अगदी भराभर हे बनवून तयार होतात. बघू शकता त्याचा रंगसुद्धा अगदी परफेक्ट असा आला आहे. कमीत कमी तेलाचा वापर करून मस्तच असे मंचुरियनच्या चवीचे हे पराठे आपले इथे बनवून तयार झालेत. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा पराठे मी इथे बनवून घेते.
कोबीचे पराठे कसे बनवायचे याचासुद्धा व्हिडिओ याआधी अपलोड केला आहे, त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. अशा प्रकारे मस्त पौष्टिक असे हे कमीत कमी तेलाचा वापर करून मंचुरियनच्या चवीचे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकतात. झटपट बनवून तयार होतात. जर चॉपर असेल ना तर अगदी पटापट बारीक होतात सर्व भाज्या आणि पटकन बनवून तयार होतं. बघू शकता मस्त कुरकुरीत असं तयार झालं आहे. आता ह्याच पिठापासून मंचुरियन कसं बनवायचं, ह्याच पिठामध्ये 2 चमचे मी इथे कॉर्नफ्लोअर घातलं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि छोट्या छोट्या आकाराचे आपल्याला इथे हे गोळे तयार करून घ्यायचे. तयार करून घेतलेले गोळे आता तेलामध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम मध्यम करायची. तर मध्यम आचेवर हे गोळे छान तळून घ्यायचे. मंचुरियन तेलात सोडल्यावर त्याला लगेचच चमचासुद्धा लावायचा नाही, थोडंसं अर्धा एक मिनटं तसंच राहू द्यायचं. त्यानंतर हळूवारपणे एखाद्या झाऱ्याने किंवा चमच्याने आता छान सर्व बाजूंनी एकसारखे हलवत हे मंचुरियन आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे. तळताना गॅस हा मध्यमच ठेवा, एकसारखं हलवत राहा. छान त्याला रंग त्याचा बदलेपर्यंत आणि तेलातले बुडबुडे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित असं हे मंचुरियन तळलं जातं. हे बघा पराठेसुद्धा आपले छान असे बनवून तयार झालेत आणि मस्तच दोन्ही बाजूंनी इथे भाजलेसुद्धा गेलेत, रंगसुद्धा अगदी परफेक्ट असा आलाय. मस्तच ड्राय मंचुरियनसुद्धा आपल्या इथे बनवून तयार झालं आहे. मी इथे टोमॅटो सॉससोबत सर्व केलं आहे. जर व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत फॅमिली recipesला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच सोप्या रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.